नमस्कार, अनुभूती टॅरेटच्या या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. कसे आहात तुम्ही? मला आशा आहे की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदी असाल. आज आपण इथे कलेक्टिव्ह रीडिंग करणार आहोत आणि पाहणार आहोत येत्या 2-3 दिवसात तुमची ऊर्जा कशी असणार आहे आणि काय मार्गदर्शन आहे. Temperance, Knight of Wand, Ace of Swords, Four of Wand reverse, Nine of Wand, Five of Cup. पाहूया ही कार्ड्स काय सांगतायत. टेम्परन्सच्या खाली आहे Five of Sword, Knight of वँडच्या खाली Knight of Cup, Ace of सॉर्टच्या खाली Queen of Sword, Four of वँडच्या खाली Three of Pentacle, Wheel of Fortune, Nine of वँडच्या खाली व्हील ऑफ फॉर्च्यून आणि King of Wand Five of कपच्या खाली. बॉटम ऑफ the डेकचं कार्ड आहे सिक्स ऑफ पेंटॅकल.
बॉटम ऑफ the डेकचं card आहे सिक्स ऑफ पेंटॅकल आणि हे कार्ड सांगतंय की तुम्ही इतरांना मदत करत आहात, उदारपणे चांगली कर्म करताना दिसत आहात आणि 2-3 दिवसाची ऊर्जा इथे या कार्ड्सद्वारे आपण पाहत आहोत. फाय ऑफ सॉर्डच्या वर टेम्परन्सचं कार्ड आलंय. तर जिथे काही समस्या नात्यांमध्ये होत्या तिथे तुम्ही योग्य कृती केलीत आणि स्वतःसाठी काही अशा गोष्टी केल्या ज्याद्वारे तुमच्या विरोधात जी माणसं काही काम करत होती त्यांना प्रत्युत्तर तुम्ही दिलेलं आहे. स्वतःसाठी तुम्ही योग्य पाऊल उचललेलं आहे आणि त्या तुमच्या स्थितीमध्ये त्या तुम्हाला आलेल्या अनुभवातून तुम्ही काहीतरी नवीन निर्माण करताना दिसत आहात, इतरांना मदत करताना दिसत आहात. नाईट ऑफ कप आणि नाईट ऑफ वँड he card सांगतायत की जिथे तुम्ही इतरांना प्रेम दिलत किंवा जिथे तुमचं प्रेमाचं नातं आहे ज्यांच्याबरोबर, त्या बाबतीत काहीतरी वेगाने होणार आहे. कोणीतरी जोशपूर्ण व्यक्ती त्या व्यक्तीच्या इच्छेखातर किंवा त्याचा तो धर्म आहे किंवा त्याचा तो त्याचं ते पॅशन आहे याकरिता तो तुम्हाला वेगाने तुमच्याकडे येत आहे. काहीतरी तुम्हाला मदत मिळू शकते अशा व्यक्तीकडून, किंवा ही व्यक्ती अशी काहीतरी स्थिती निर्माण करेल जी तुम्हाला उपयोगी होईल. क्वीन ऑफ सॉर्ड आणि एस ऑफ सॉर्ड he card सांगतायत की जी तुम्हाला ज्या गोष्टींमध्ये स्पष्टता आली होती आणि तुम्ही योग्य ती कृती केली होती त्या तुमच्या स्थितीमध्ये तुम्ही नवीन सुरुवात काहीतरी करताना दिसत आहात.
स्पष्टता तर तुमच्याकडे आहेच, जबाबदारीने तुम्ही कामं करत आहातच, पण नवीन काहीतरी सुरुवात कराल, नवा विचार मांडाल आणि त्यामध्ये तुम्हाला यश मिळणार आहे. त्याच्या पुढे जी कार्ड्स आहेत ती फोर ऑफ वँडचं हे कार्ड रिव्हर्स आलंय आणि त्याच्या खाली थ्री ऑफ पेंटॅकलचं कार्ड आहे. ही कार्ड सांगतायत की जिथे कुठे तुम्ही एकत्र मिळून सगळ्यांबरोबर मिळून काही करण्याची तुमची इच्छा होती ती सध्या सध्या न होता येणाऱ्या काळात ती होऊ शकते. म्हणजे काही गोष्टी तुम्हाला इतरांबरोबर मिळून करायच्या आहेत, त्या केल्यानंतर तुम्हाला हे यश मिळणार आहे. म्हणजे त्यानंतर ह्या कामात तुम्हाला यशस्वी होता येईल. व्हील ऑफ फॉर्च्यून आणि त्याच्यावर नाईन ऑफ वँड he card सांगतायत की भाग्य तुमच्या बाजूने आहे, तरी पण तुम्ही काही बाबतीत निराश होऊन किंवा थोडंसं असं कशाची तरी वाट पाहताना दिसत आहात. सगळ्या गोष्टी तुमच्या बाजूने होत आहेत, तरीही थोडीशी वाट पाहायला तुम्हाला लागत आहे. तुम्हाला असं वाटतंय की मी इतकं करतोय तरी पण हे असं वाट पाहणं का आहे? किंग ऑफ वँड आणि त्याच्यावर आलंय फाय ऑफ कप. He card सांगतायत की इथे सुद्धा हे कार्ड तुमच्या क्षमतेबद्दल सांगताय की तुम्ही करिअरमध्ये एका चांगल्या पदावर आहात, तुम्ही खूप काही करू शकता, इतरांना तुमच्याकडून बराच फायदा होऊ शकतो, तुम्ही इतरांना रोजगार देऊ शकता, त्यांना सुद्धा प्रोत्साहन देऊ शकता, अशी तुमची क्षमता आहे आणि अशा एका चांगल्या पदावर तुम्ही आहात. आत्मविश्वास तुमचा वाढलेला आहे आणि असं सगळं चांगलं असताना सुद्धा येत्या 2-3 दिवसात तुम्ही अशा एका नकारात्मक ऊर्जेमध्ये दिसत आहात. याचं कारण हे आहे की तुम्ही करिअरमध्ये चांगलं करत आहात, पण काहीतरी नात्यांमध्ये अशा काही गोष्टी आहेत ज्या तुम्हाला उदास करतात. मग हा दुरावा असेल नात्यांमध्ये किंवा तुम्ही जे करताय, क्रिएटिव्ह करताय, ते तुम्हाला जसं अपेक्षित आहे तशा गोष्टी होत नसल्याने थोडेसे तुम्ही उदास दिसताय.
तुमच्याकरिता काय मार्गदर्शन आहे हे आपण पाहू. जस्टिसचं हे कार्ड सांगतंय की स्वतःला न्याय द्या. उदास न होता तुम्ही स्वतःच स्वतःला न्याय देऊ शकता. तुमच्या पॅशनेट ऊर्जेमध्ये या. तुम्हाला काय करायला हवं ती कृती करा. स्पष्टता येत जाईल आणि मग ज्या गोष्टी पडद्यामागे लपलेल्या आहेत, तुमचं जे यश तुम्हाला मिळणार आहे, पण काही कारणाने हे कार्ड जे रिव्हर्स आहे ते लवकरच पॉझिटिव्ह होईल जर तुम्ही स्वतःला न्याय दिलात तर, जर योग्य कृती केली तर. त्या पॅशनेट ऊर्जेमध्ये तुम्हाला पुढे जात राहायचं आहे. आणि हे कार्ड मोठं कार्ड आहे, जस्टिसचं कार्ड मेजर अर्कानाचं कार्ड आहे आणि ही जी कार्ड्स आहेत ती छोटी मायनर अर्कानाची कार्ड आहेत. बाकी जी कार्ड्स मोठी कार्ड्स ह्या तेवढी नाही आहेत. व्हील ऑफ फॉर्च्यूनचं कार्ड ती तुमची चांगल्या स्थितीबद्दल सांगणारी जी कार्ड्स आहेत ती चांगलीच आहेत. तर हे कार्ड सांगताय तुम्हाला की तुम्हाला स्वतःला न्याय द्यायचा आहे. तुम्ही जर योग्य स्वतःच्या बाबतीत केलं तर येणारा काळ तुम्हाला यश देणारा नक्कीच होणार आहे. जरी आत्ता या 2-3 दिवसात थोडंसं तुम्हाला निराश व्हायला झालं तरी. हे होतं तुमचं रीडिंग. ह्या रीडिंगद्वारे जर तुम्हाला मार्गदर्शन मिळालं असेल तर लाईक, कमेंट जरूर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजद्वारे तुम्हाला असंच मार्गदर्शन मिळत राहील. धन्यवाद.